सभापती महोदय, यांचे प्रमुख पण मोदी साहेबांना जाऊन भेटले.
नागपूरच्या विषयावर बोला आपण.
मला मला माफ करा, मोदी साहेबांना भेटले, मला म्हणाले आम्ही पुन्हा येतो, पुन्हा येतो. इकडे येऊन पलटी मारली. तुम्ही पण गेले होते, तुम्ही पण गेले होते. तुम्हाला जेव्हा नोटीस आली तेव्हा तुम्ही गेले होते, तुम्ही गेले होते आणि तुम्ही म्हणाले मला याच्यातून सोडवा. नंतर सुटल्यावर सुटल्यावर तुम्ही पलटी मारली. ही मला गोष्ट माहित आहे, मला माहित आहे. आणि म्हणून म्हणून सांगतो तुम्हाला, आम्ही जे केलं ते खुलेआम केलं, आम्ही जे केलं खुलेआम केलं, आम्ही लपून छपून गेलो नाही. जे केलं, जेव्हा शिवसेना धोक्यात आली, धनुष्यबाण धोक्यात आला, बाळासाहेबांचे विचार धोक्यात आले, हिंदुत्व धोक्यात आलं, तुम्ही औरंगजेबी विचार स्वीकारले, त्यावेळेस आम्ही आम्ही सरकार पलटी केलं. तुमचा तुमचा टांगा पलटी करून टाकला, तुमचा टांगा पलटी केला. अरे शेर का, अरे त्याला वाघाचं हे करायला हे करायला वाघाचं काळीज लागतं, वाघाचं काळीज लागतं. अरे लांडगा वाघाचं कांदड पाकून, एक मिनिट एक मिनिट, लांडगा वाघाचं कातड पांघरून वाघ होऊ शकत नाही. याला वाघाचं काळीज लागतं. ए शेर का बच्चा है, शेर का बच्चा, खुलेआम किया. हिम्मत है, हिम्मत है तुम्हारे में. अरे जनता ने तुम्हारे को दिखाई दिया, जनता ने दिखाया, तुम्हारी जगह दिखा दी. तुम्हाला विधानसभेच्या जागा शंभर लढवल्या, वीस जिंकल्या. या पठ्ठ्याने ऐंशी लढवल्या, साठ जिंकल्या, साठ जिंकल्या. अरे तुम्ही काय लढवणार? तुम्हाला भूमिका बदल.